Hello champions, तर अ, मला नेहमीच लोक विचारतात की housewife कसा बिझनेस करू शकतात. पण गाईज, मी तुम्हाला खरं सांगतो नाही की housewife बिझनेस करू शकतात. आणि माझी मी जी पहिली बुक लिहिलेली आहे, Awakening the Boss Within Housewife, ही एक हाऊसवाईफवरतीच आहे. आणि housewife हे बिझनेस करू शकतात आणि ते तुमचा फायनान्शियल पार्टनर बनवू शकतात. ठीक आहे. हा पण एक जर हाऊसवाईफने बिझनेस स्टार्ट केला तर तुमचा एक मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम होऊ शकतो. तर आज मी तुम्हाला खरं सांगतोय की आज मला फर्स्ट टाइम मला माझ्या वाईफने गिफ्ट दिलेले आहेत. आता फर्स्ट टाइम मी का सांगतो, मी तुम्हाला सांगतो की की गाईज, हा बघा, हा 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 शर्ट ब्लू, then हा नंबर टू, हा नंबर थ्री, हा नंबर फोर, हा नंबर फाय, हा नंबर सिक्स. आता कळालं मला फर्स्ट टाइम कोणीतरी सहा गिफ्ट दिलेले. आणि हे ऑलवेज माझा एक हे होता, जेव्हा आपला पिक्चर आलेला सिम्बा पिक्चर, त्यामध्ये जो रणवीर सिंग, राईट, ते जे मला शर्ट्स आवड आवडलेले आणि ती तो ज्याच्यामध्ये पोलीससारखा होता आणि ते जे प्लेन शर्ट आहेत ना ते मला आवडलेले. तर पण मी विचार करू एवढे त्यामध्ये पाच सहा शर्ट कोण घेणार, मला एवढा छंद नाही आहे. पण आज माझ्या वाईफने मला ते गिफ्ट दिलेलं आहे आणि टोटल फर्स्ट टाइम सहा गिफ्ट मला भेटलेले आहे, सहा शर्ट इन अ प्रॉपर वेने. तर गाईज, हे मी का झालं आहे, कारण की मी माझ्या गाईज हे हाच मी तुम्हाला एक प्रूफ देऊ शकतो की तुम्ही पण तुमच्या वाईफला एम्पॉवर करू शकता आणि तुमच्या housewife एव्हरी वन सगळेजण बिझनेस करू शकतात आणि तुमचा बिझनेस करून तुमचा पार्ट फायनान्शियल पार्टनर बनवू शकतात. आणि आता तुम्हाला वाटत असेल की बिझनेस कशी करू शकतात, तर माझी जी बुक आहे Awakening the Boss Within Housewife, हे मी मराठीत पहिले लॉन्च केलेली आहे आणि बेस्ट सेलिंग बुक आहे. त्यामध्ये मी स्टेप बाय स्टेप असे सगळं प्रोसेस लिहिलेलं आहे, जेणेकरून प्रत्येक housewife हा बिझनेस करू शकतात. आणि मला सांगायचं आहे की हे जे सहा शर्ट आहेत हे अर्निंगमधून तिने मला गिफ्ट नाही दिलेले आहेत गाईज, हे तिच्या प्रॉफिटमधून मला दिलेलं आहेत. प्रॉफिट म्हणजे कळालं ना की गाईज, आपले जर एक इन्कम असेल आणि आपण एखादी गोष्ट इन्व्हेस्ट करतो तर इन्व्हेस्ट आपली इन्व्हेस्ट केल्याच्या नंतर जो प्रॉफिट असतो ना, त्या प्रॉफिटचे हे सहा शर्ट शर्ट आहेत. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की हे तुम तुम्हीही तुमच्या घरामध्ये एक मल्टिपल सोर्स इन्कम तुमच्या घरामध्ये एक लपलेला आहे जो तुम्हाला शोधायचा आहे. जेव्हा मी स्टार्ट केलेला तेव्हा मला माझ्या वाईफनी पण तिला बिझनेसचा बीही माहीत नव्हता. पण बिझनेस करण्यासाठी एक प्रोसेस लागतो. जर तो तुम्हाला खरोखर प्रोसेस माहिती असेल तर सगळेजण बिझनेस करू शकतात. ठीक आहे गाईज, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की जस जस जसं मला सरप्राईज वाटला तसा तुम्हालाही सरप्राईज भेटू शकतो. जस्ट की तुम्हाला तुमच्या वाईफला प्रोत्साहन करायचं आहे आणि एव्हरी वन, जर तुमच्या फॅमिलीमध्ये प्रत्येकजण एक वेगळा वेगळा इन्कम आणेल ना, तर तुमच्या आपल्या फॅमिलीमध्ये मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम होणार. ठीक आहे, तर thank you very much for watching this video आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ इन्स्पायर करेल की तुमच्या हाऊसवाईफला बिझनेसमध्ये प्रोत्साहन करण्यासाठी. ठीक आहे, जर जितका हा व्हिडिओला शेअर करता येईल तेवढा शेअर करा. Thank you very much. Have a good day.